तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज कोरेगाव येथे भव्यदेव कोरेगाव हिंदी केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पार पडणार आहे. तर या फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला अटेंटटीची लढत पाहायला मिळणार आहे, जी की आहे मथुर राजाविरुद्ध दशमिंद केसरी बकासुर, सुंदर विरुद्ध रायफल, वादळ विरुद्ध द्वारलीचा हरण्या, बादल विरुद्ध स्वराज आणि जलवा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की कोणकोणत्या तासावर पडणार आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काल दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस काल कोरेगाव येथे भवनदेव कोरेगाव हिंदी केसरी मैदान पार पडले, पण फायनलमध्ये अंधार पडल्यामुळे काल फायनलचा फेरा पार पडला नाही. पण आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस आज आपल्याला कोरेगाव हिंदी केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पार पडताना दिसणार आहे. तर या फायनलच्या फेऱ्यामध्ये नक्की कोणकोणत्या तासावर पळणार आहे, तर पहिला तास क्रमांक एकवर आपल्याला पक्षा आणि अर्जुन पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, तास क्रमांक दोनवर आपल्याला बेंदोरचा बादशाह मथुर आणि राजा पळताना दिसणार आहेत. तर तास क्रमांक तीनवर आपल्याला दोरलीचा हरण्या आणि बादल पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्याला तास क्रमांक पाचवर जलवा आणि स्वराज पळताना दिसणार आहेत. तर तास क्रमांक आठवर आपल्याला रायफल आणि वादळ पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, तास क्रमांक नऊवर आपल्याला महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि सुंदर पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, कोण होणार कोरेगाव हिंद केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.